MaharashtraLokNews channel.
पिंपळगाव कान्हाच्या उपसरपंचाने कचरा विलगीकरण शेड केले जमीनदोस्त. भारतीय न्याय संहितेच्या कलम 324/4 व कलम 351/ नुसार पोलीस स्टेशन आंधळगाव येथे गुन्हा नोंद. कार्यकारी सहसंपादक खेमराज शरणागत. ग्रामपंचायत कार्यालय पिंपळगाव कान्हाच्या वतीने 15 वित्त आयोग अंतर्गत कचरा विलगीकरणाचे काम कान्हळगाव रोड सुरू आहे. सदर कामाला ग्रामपंचायत कार्यालय पिंपळगावचे उपसरपंच उमेश रामदास उपकर व विजय सखाराम चोपकर यांचा विरोध होता. गावातील अंतर्गत राजकारणामुळे सदर कामाला विरोध करीत दोघांनी दिनांक 24 एप्रिल 2025 रोजी कामाच्या ठिकाणी जाऊन काम बंद पाडले होते व पुन्हा काम सुरू केल्यास तोडफोड करण्याची धमकी दिली होती. मात्र सरपंच रेखा ज्ञानेश्वर गबने यांच्यासह इतर सदस्यांनी व गावकऱ्यांनी घटनास्थळ गाठून दोन्ही व्यक्तींना ताकीद दिली असता सदर दोन्ही व्यक्ती घटनास्थळ सोडून गेले. नंतर दिनांक 25 एप्रिल 2025ला सदर प्रकरणी ग्रामपंचायतचे सरपंच व सचिव आपली मनमानी करत असल्याचे आरोप करणारे वृत्त उपसरपंच यांनी प्रकाशित केले व त्यानंतर सदर कामाला त्यांचा विरोध सुरूच होता. काल रात्रीच्या सुमारास दोघांनी संगनमत करून सदर कामाची तोडफोड करून कचरा विलगीकरण शेड जमीनदोस्त केले. ही घटना काम करणारे मजूर व गावकऱ्यांच्या लक्षात सकाळी 7 वाजता निदर्शनात आली. याबाबत गावात चर्चा होऊ लागली व आज ग्रामपंचायत कार्यालयामध्ये मासिक सभेदरम्यान या विषयावर चर्चा सुरू असताना उपसरपंच उमेश रामदास उपरकर व सदस्य विजय सखाराम चोपकर यांनी कबुली देऊन ते शेड आम्हीच पाडले आहे, तुम्हाला जे करायचे आहे ते करा, अशा प्रकारची धमकी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये सरपंच, ग्रामसेवक व इतर सदस्यांनी दिली. सदर प्रकाराला संतापून ग्रामपंचायत कार्यालयाचे सचिव व सरपंच यांच्यासह सर्व सदस्यांनी पोलीस स्टेशन आंधळगाव गाठून सदर प्रकरणाची तक्रार केली व या प्रकरणी दोषीवर भारतीय न्याय संहितेच्या कलम 324/4 व कलम 351/ नुसार 351(2)/2 नुसार गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. यावेळी तक्रार करताना सरपंच रेखा ज्ञानेश्वर गबने, सचिव शालिकराम भारत भलावी, सदस्य बादल योगेश चोपकर, छाया देवराम चापरे, शिल्पा गुणवंत चोपकर, नयना राजेंद्र जीपकाटे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
माझं नाव सब रेखा ज्ञानेश्वर गबने, ग्रामपंचायत कार्यालय पिंपळगाव. हे आमचे कचरा विलगीकरणचा काम 15व्या वित्त आयोगाचा काम सुरू होता आणि 24 तारखेला उमेश रामदास उपरकर हे काम सुरू असताना त्या मजुरांना काम बंद कर म्हणून अशी धमकी दिली आणि आम्ही आलो तिथं पाहायला. आता आम्हाला पण म्हणजे असे म्हणाले का तुमचा तुम्ही काम कराले तरी तुमचा काम म्हणजे काम कराल तरी मी हा काम JCBनं पाडीन. आणि मग आम्ही गेलो तिथून आणि आज 30 तारखेला आम्ही मासिक मिटिंग होती. मासिक मिटिंगमध्ये आम्ही सगळेजण सदस्य जमलो. आता हे एका सदस्य बाईसंग यांनी म्हणजे असे तोंड वाजवला आणि त्या सदस्य बाईला असे बोलले का तू हो, आम्ही हा काम आम्हीच पाडला, पण तुम्हाला जो काही बनते तुमच्यानं जो काही करायचा तो तुम्ही करा, असा वगैरे बोलले. उमेश रामदास उपरकर यांनी आणि विजय सखाराम चोपकर यांनी सरकारी संपत्तीची तोडफोड केल्यामुळे यांच्यावर कोणताही गुन्हा दाखल आणि यांच्यावर कारवाई झाल्या पाहिजे आणि यांना दोघांनाही बी सरकारी संपत्तीची तोडफोड केल्यामुळे यांचा पदावून यांना खाली केल्या पाहिजे, एवढी सगळ्या आमच्या ग्रामपंचायततर्फे विनंती आहे.